जालना जिल्ह्यात एका तरुणाला अमानुषपणे चटके देण्यात आले. या तरुणावर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत काय म्हणाले हे पाहण्या अगोदर आपण नवीन असाल तर सुर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे काय प्रकार आहे तो बघा. जेव्हा ही गोष्ट महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ रावजी शिंदे साहेब यांना समजले, त्यांनी त्वरित शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांना फोन करून त्या ठिकाणी जाऊन सदर व्यक्तीला खासगी रुग्णालयात दाखल करण्याचे व काळजी घेण्याचे सांगितले व त्या रुग्णाचा संपूर्ण उपचाराचा खर्च शिंदे साहेब स्वतः करतील असे सांगितले. सर्वसामान्य जनतेच्या अडचणीमध्ये धावून जाणारा सर्वांचा एकनाथ संभाजी शिंदे साहेब भोकरदन जालना येथील आन्वा गावातील कैलास बोराडे या तरुणावरील उपचारावरील सर्व खर्चाची जबाबदारी स्वतः वैयक्तिक उचलण्याचा संवेदनशील निर्णय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांचा रुग्णालय प्रशासनाला शब्द, सर्वोत्तम उपचार करा, उपचारात कसलीही कमी ठेवू नका, रुग्णाला लवकरात लवकर बरे करा, त्यांची काळजी घ्या असे डॉक्टरांना दूरध्वनीवरून सांगितले आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांनीच पीडित रुग्णाला कैलास बोराडे याची आस्थेवाईकपणे दूरध्वनीद्वारे केली तब्येतीची चौकशी. सूर्यवार्ता न्यूजसाठी ज्ञानेश्वर तांबे, छत्रपती संभाजीनगर.
काय नाव त्याचं?
नवनाथ सुदाम दौड. त्याचा भाऊ हां, त्याचा भाऊ होता एक भागवत सुदाम दौड.
नवनाथ. तो मारायला तो होता ना?
हां.
ते मारायला तो होता ना सुदाम?
हां हां, भागवत सुदाम दौड. त्यांनी पाठिंबा दिला तर
आणि नवनाथ?
त्यांनी पाठिंबा देऊन तू मारून टाक म्हणे त्याला, मी बघून घेईन म्हणे. त्याच्या भावाने.
आणि दुसरा अजून बरं, तो एकटाच होता, बाकी मारायला अजून नव्हता ना कोण?
नाही, त्यांनीच दाबलं मला. ते सगळे त्याचे घाबरतात आता त्याला. तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त आहे, हुकुमशाही त्याची जास्त तिथे.
आजूबाजूला माणसं होती ते त्याची नव्हती ना?
ते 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 घाबरतात आता त्याला सगळी. लय डेंजर आहे ते तेवढ्या राळामध्ये.
हा,
लय डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरते त्याला सगळी.
नाही नाही, तू काळजी करू नको.
हा दादा, तेवढी फक्त तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा.
अरे मी आता SP शी पण बोललो.
हो दादा, हो, मला मदतच हवी दादा. खूप गरीब.
आणि दुसरा आता
हो दादा, मी खूप गरीब माणूस आहे दादा. तुमचं मला तुम्ही बोलले म्हणजे देव बोलले माझ्यासाठी.
तू काळजी करू नको. ते मी आता ह्याला पाठवलंय राजूला, राजेंद्रला.
हो दादा, हो. हो.
आणि तिथं तुला सगळे ट्रीटमेंट बिटमेंट सगळी चांगली होईल, काही काळजी करू नको.
बरं दादा, बरं. हो दादा, हो दादा, हो.
हा, आणि त्या सगळ्यांना मी पूर्णपणे बरोबर कामाला लावून टाकतो.
त्यांचीच कामं तेच करा दादा. मला म्हणजे मला उद्याच्याला लय धोका आहे दादा. मी राहतो शेतामध्ये एकटा, माझे आई वडील लंगडे, माझे बाळ आहे बारीक बारीक, 2 वर्षाचा, 2 वर्षाचा एक, एक 4-5 वर्षाचा आहे दादा.
तू टेन्शन घेऊ नकोस.
हा दादा, मी खूप गरीब माणूस आहे बरं का दादा. म्हणजे मी गमवलं म्हणजे माझ्या पाठीमागं माझे आई वडील मरणार 100%, माझे पोरं पण मरणार.
अरे बाळा, तुझ्या पाठीमागे एकनाथ शिंदे उभा आहे.
हो हो दादा, हो. उपकार दादा तुमचे, महादेवासारखे आले दादा तुम्ही धावून माझ्यासाठी, बस आजच समजेन मी.
तू टेन्शन घेऊ नको हा.
हो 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 दादा, हो. आणि समजा हो, जय भगवंत झाला समजा.
हा साहेब, हॅलो. हो, करून घेतो सर, करून घेतो, करू. हो साहेब, हो साहेब, कर. नाही नाही, डॉक्टर जीवन राजपूत आहे. देऊ का एक मिनटं देऊ?